नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 2 चमचे बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपल्याला 1 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. हे कांदे आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. कांदा हा कधीही मीडियम फ्लेमवरच परतला जातो, कारण जर तुम्ही हाय फ्लेम करून कांदा परतला तर भाजीला अगदी कडवटपणा येतो. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदे आपले व्यवस्थितपणे परतले गेले आहे. आता यामध्ये मी 3 बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे. हे टोमॅटोसुद्धा आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहेत. 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले टोमॅटो अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा मीठ, त्याचसोबत अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग देखील खुलून येतो. आता ही ग्रेव्ही आपल्याला मिनिटभर परतून घ्यायची आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली परफेक्ट अशी ग्रेव्ही या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी मी पावशेर मटकी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, तर ती कढईमध्ये घालणार आहे. ही मटकी आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. मटकी ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाली की झाकण बंद करून ही भाजी आपल्याला 2 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर मी कढईमध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला एकदा भाजी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण लावून ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला एक जाडसर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्याचसोबत यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली मटकीची सुकी भाजी अगदी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी काय बनवावं हे लक्षात येत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला ही रेसिपी नक्की कामात येईल. तर मित्रांनो, मटकीची ही सुकी भाजी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.